आज आपण भरली मिरचीची रेसीपी बघणार आहोत. एकदम सोपी रेसीपी आहे, पण चवीला ती तितकीच जबरदस्त लागते. लहान मुले जर मिरचीची भाजी खात नसतील तर या पद्धतीने एकदा नक्की करून द्या, आवडीने खातील. याचा मसाला तर खूप छान लागतो. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, पण ही भाजी भाकरीबरोबरच जास्त छान लागते. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. पटकन होणारी रेसीपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता या इथे मी 4 चमचे कोरटं घेतलेलं आहे. हे कोरटं आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. या कोरट्याने ही भाजी खूप छान लागते. एकदा तरी या पद्धतीने ही भाजी करून नक्की बघा, सर्वांना आवडेल. आता मीडियम गॅसवरती हे कोरटं आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. याला कुठे कोरटं म्हटलं जातं तर कुठं कारळं म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे मी थोडं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे तीळ घालून घेते. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि मंद गॅसवरती हे मी सर्व छान भाजून घेते. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, हे सर्व आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. जर गॅस मोठा केला तर यामधील जिरे करपले जातील, त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरतीच हे सर्व छान भाजून घ्यायचं आहे. या इथे तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे आणि हे छान भाजलंही गेलेलं आहे. हे सर्व छान भाजलेलं आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे 8 ते 9 मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता या मिरचीचं आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. देठ नाही काढला तरीही चालेल, पण अगदी थोडं थोडं देठ असं काढून घ्यायचं आहे. जसं आपण भरली वांगी करतो त्यावेळी काढतो त्याप्रमाणे असं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. या इथे मी सर्व मिरचीचं देठ काढून घेतलेलं आहे. आता याला मधून अशी एक उभी चीर द्यायची आहे, जेणेकरून यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. या पद्धतीने अशा चिरा देऊन आपल्याला घ्यायच्या आहेत. यातील जर बिया तुम्हाला काढायच्या असतील तर तुम्ही बिया काढून टाकू शकता, पण या इथे मी बिया अशाच ठेवलेल्या आहेत. याच पद्धतीने मिरचीला एका बाजूला चिरा देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला मसाला यामध्ये छान भरता येईल. जर तुम्हाला बिया काढायच्या असतील तर या पद्धतीने तुम्ही बियाही काढून घेऊ शकता. तर या इथे मी सर्व मिरच्यांना चिरा देऊन घेतलेल्या आहेत. आता आपण मसाला बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण मगाशी जे कोरटं, तीळ, जिरं भाजून घेतलेलं होतं ते असं थोडं वाटून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेते. त्याचबरोबर 2 चमचे घरगुती तिखट मी यामध्ये घालून घेते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा कांदा लसूण चटणी यामध्ये घातला तरीही चालेल. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग पावडर, पाव चमचा हळद, बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा गोडा मसाला मी यामध्ये घालून घेते. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरी चालेल किंवा कोणताच मसाला नसेल तर काहीही नाही घातलं तरीही ही भाजी छान लागते. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. हे मी मिक्स करून घेत आहे तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉन दाबा, त्यामुळे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तर हे सर्व मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेते. असं तेल घातल्यामुळे याला छान बाइंडिंग येतं आणि मिरचीमध्ये मसाला भरणं सोपं होतं. त्यामुळे आपल्याला यामध्ये अगदी थोडं तेल घालायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. या इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक मिरची घेऊ आणि हा मसाला आपण यामध्ये दाबून दाबून भरून घेऊ. या पद्धतीने आपल्याला मसाला यामध्ये दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. असं मसाला यामध्ये भरून घेतलं तर ही मिरची चवीला खूप छान लागते. या पद्धतीने मी सर्व मसाला या मिरचीमध्ये दाबून दाबून भरून घेते. कोरटं घातल्यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागते. त्यामुळे एकदा तरी असं कोरटं घालून तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा. कोरटं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याची आपण चटणी वगैरे बनवून खातच असतो, पण असं भाजीही बनवून तुम्ही नक्की बघा. आता या इथे मी सर्व मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. या इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ताही आपल्याला छान तडतडू द्यायचा आहे. आता हे छान तडतडलेलं आहे. आता यामध्ये जी आपण मिरची भरलेली होती ती सर्व मिरची यामध्ये घालून घेऊयात. मिरचीला सुरुवातीला यामध्ये घालायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं मिरची तेलामध्ये परतून घेतल्यामुळे याची चव खूप छान लागते. त्याचबरोबर मिरची लवकरही शिजली जाते. आता याला आपण तेलामध्ये थोडा वेळ परतून घेऊया. या मिरचीला अगदी थोडा वेळ म्हणजे हलका डाग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूनी मिरची छान परतली जाईल. या इथे तुम्ही बघू शकता हलकं हलकं याला डाग यायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व मिरचीला परतून घ्यायचं आहे. या सर्व मिरच्या मी तेलामध्ये छान परतून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता असं हलकं परतून झालं की यामध्ये जो आपला मगाशी मिरचीमध्ये मसाला भरून झाल्यानंतर उरलेला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. या मसाल्याबरोबर तुम्ही 1 चमचा चिंचेचा कोळही घालू शकता, यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागते. तर यामध्ये मी सर्व मसाला घालून घेतलेला आहे. आता हा मसाला यामध्ये छान मिक्स करून घेऊयात.
हे सर्व छान मिक्स झालं की याला अजून एखादा दुसरा मिनिट आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. या इथे आपल्याला आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे, जेणेकरून आपला मसाला करपला जाणार नाही. या इथे मी एकसारखं हलवून हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मिरची शिजेल इतकं पाणी घालून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता याला आपण छान मिक्स करून घेऊया आणि यावरती झाकण झाकून या मिरचीला आपण छान शिजवून घेऊयात. आता या इथे मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण लावते आणि ही मिरची छान शिजवून घेते. अधेमध्ये याला एका दुसरा वेळा उघडून छान हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकून याला शिजवून घ्यायचं आहे. असं हलवून घेतल्यामुळे मसाला खाली अजिबात लागणार नाही. या इथे मी 2 ते 3 वेळा उघडून ही भाजी छान तळापासून हलवून शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता याला रंग किती सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर मसाल्याचा सुगंधही घरभर दरवळलेला आहे. आता याला परत एकदा हलवून घेऊयात. ही तयार झाली आपली भरली मिरचीची भाजी. अशी भाजी तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. दिसायला खूप छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. चवीलाही ती तितकीच छान झालेली आहे. भाकरीबरोबर तर ही भाजी खूप छान लागते. रेसीपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.